आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, स्वानंद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. बंद घरात घुसून एक चोर चोरी करतानाचे जेव्हा नागरिकांना कळले, त्यांनी याची माहिती पोलिसांना दिली. पकडला गेलो तर नागरिक चांगलाच चोप देतील या भीतीने चोरट्याने स्वतःलाच घरात कोंडून घेतले.
जुन्या डोंबिवलीतील तुलसी विहार अपार्टमेंटमध्ये ही घटना घडली आहे. अखेर घराचा दरवाजा उघडण्यासाठी पोलिसांना चोरट्याला फार विनंती करावी लागली.
प्रभाग क्रमांक चोपन्न ठाकूरवाडीमध्ये गेल्या दोन महिन्यापूर्वी ह्याच बि तुलसी विहार बिल्डिंगमध्ये चोरी झाली होती. सेकंड टाईम दोन दिवसापूर्वी चोर चोरी त्या बिल्डिंगमध्ये घुसला होता. तेव्हा तो बिल्डिंगमध्ये खाली उतरला, तेव्हा आम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. तो त्याच रूममध्ये जाऊन रिटर्न त्या रूममध्ये रिटर्न गेला आणि त्याला पोलिसांच्या हवाले केलं आहे आम्ही. dombivli dombivli ही संस्कृती नागरी असूनही गेल्या प्र ठाकूरवाडीमध्ये ही सेकंड थर्ड टाईम झालेले आहे. दोन आमच्या वार्डामध्ये मर्डर पण झाल्या होत्या दोन महिन्यापूर्वी आणि सेकंड आता ही चोर चोरीचे भा प्रमाण वाढलेले आहेत. तरी पोलिसांनी आमच्या इथे ल थोडं लक्ष द्यावे ही आम्ही नम्र विनंती करीत आहे.
शब्बीर आलम नावाच्या चोराला विष्णुनगर पोलिसांनी अटक केली आहे.
अ, विष्णुनगर सी आर नंबर एकशे सी आर नंबर पंचवीस या गुन्ह्यातील आरोपी अ, आलम शब्बीर शेख हा जुनी dombivli अ, तुलसी विहार या बिल्डिंगमध्ये अ, घरफोडी करताना लोकांनी त्याला अ, लोकांच्या मदतीने आम्ही त्याला पकडलं.
नक्की किती वेळ गेला आणि काय करत होता तो घरात?
तो घरात त्याने अ, हे अ, कुलूप तोडलेला अ, छिन्नीने आणि तो आतमध्ये घुसलेला आणि घरातील कपाटातून तो सोन्याचे दागिने आणि लॅपटॉप चोरून घेऊन चाललेला. तर लोकांच्या मदतीने मग त्याला आम्ही पकडून आणला.
सर, अ, चो चोरटा बाहेर यायला तयार नव्हता असं समोर आलं.
हो, चोरटा म्हणजे त्याला ब- लोकांची भीती वाटत होती की मला मारून टाकतील की काय, म्हणून आम्ही त्याला ब विश्वासात घेऊन त्याला आम्ही बाहेर काढलं. त्याला म्हटलं तुला कोणीही हात लावणार नाही, आम्ही असं करून त्याला विश्वासात घेऊन बाहेर आणलं आणि पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडनं जे अ, चोरीस गेलेला माल होता तो हस्तगत केलेला आहे.
सर, एकतीस जानेवारीला सुटून आला होता असं माहिती मिळते.
हो, एकतीस जानेवारीला तो जेलमधून सुटून आलेला होता.
विशेष म्हणजे शब्बीर हा एकतीस जानेवारीला जामिनावर जेलमधून बाहेर आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत. शुभम साळुंखे, Swanand media, Kalyan.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.